तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पा काय मागं लागलं काय मी ते एक नाही ते एक चालूच आहे आमच्या मागं. तर आता मागं भैयाचं दुखत होतं आमच्या, तर त्याला थोडं आता बरं लागू राहिलं आणि आज गेला तो शाळेमध्ये. मी तर परवाच्या दिवशी बी गेलता, काल घरी होता, कारण की काल तर त्याची तब्येत इतकी जास्त होऊन गेलती ना, त्याला सुधरतच नव्हतं. तर जेवण बी करत नव्हता, काहीच नाही, तसंच होता. तर आता थोडं बरं होतं तर गेला तो शाळेत. नाही तर त्याला म्हणलं होतं जाऊ दे म्हणून, बरं वाटून नाही राहिलं तर राहायची दिवस घरी. पण मग तो म्हणे नाही म्हणे अभ्यास आणि ते राहत होता, अभ्यास बुडतो म्हणे लय, त्याचा अभ्यासाची लय चिंता राहती, तर अभ्यास बुडतो म्हणे एक दोन दिवस घरी तर राहिलं तर. तर तब्येत खराब असताना बी गेला तरी बी आज तो शाळामध्ये. तर काल काल घरी होता, काल तर त्याला इतकं जास्त होऊन गेलं तर जेवण बी केलं नव्हतं त्यानं. आणि रात्री बी एकसारखा त्याला ताप येऊन गेला होता त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये आता पा बैलाचं बी इतकं येऊन गेलं ना, तर त्याला तुम्हाला दाखवते मी काय झालं तर. तर त्याच्या डोळ्यापाशी आता पुरं येऊन गेलं. तर पहिले पाहिलं होतं आम्ही, तर आता 4-5 दिवस झाले बरं पाहिलं होतं, तर ते आता नुसतं हे आता इतकी तकलीफ होऊ राहिली त्याला, एकसारखी तकलीफ होऊ राहिली. तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी. तर आता इथेच बांधिले त्याला, तर हे पा इथे चरू राहिले ते, आता इथे बांधिवली वळ्यामध्ये. तर आता काय ना, इथे पाणी वाहत होतं एकसारखं, तर पाणी वाहत असताना मग तिथे गवत उगलं आता, तर एकदम हिरवगार व्हायला. तर आता तेवढं खातीन ते, मग काय मग नंतर काही गवत नाही राहायला खायला. पण मग आता सध्या आहे तर लावलं तिथे बांधणं, नंतर काय मग एका ठिकाणी बांधायला राहत्या बैल. पण मग आता सध्या आहे तर बांधणं लावलं तिथे त्याला. तर आता इथे पुरं पाणी वाहत होतं मागं, तर आता पुरं पाणी बी बंद झालं. त्या ह्या बैलाला काही होईल नाही, तो पलीकडा बैल आहे, तर याचं बी ते शिंग निघेले त्याचं. तर आता त्याचं झालं बरं म्हणा. तर शिंग निघलं होतं ते त्याच्यातून बी एकसारखं रक्त निघतं बरं का. तर लई हे होतं ते बैलाला बी लई हे म्हणजे एकदम दुखतं ते जास्त असं राहत असतं. तर त्याचं शिंग निघलं होतं तेव्हा तर एकसारखी त्याला तकलीफ होत होती. पण मग आता काय झालं, आता थोडं बरं झालं त्याचं. तर आता त्याचं काही नाही, त्याचं टेन्शन नाही, त्याचं झालं बरं म्हणा आता. तर त्याला मलमपट्टी ते केली होती त्याला, ते शिंग निघलं होतं तेव्हा. तर मग काय झालं त्याला आता बरं होऊन गेलं. ते बाटली ते आणली होती, कारण की माशा ते आता रक्त निघलं म्हणल्यावर माशा ते एकसारख्या घनघन करत्या मग त्याच्यावर. तर बाटली आणली होती आणि त्याला पट्टी केली होती, मग तर ते मिळून गेलं मग त्याचं. आता हे पा तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते आता. पा हे शिंग निघेलं होतं त्याचं अलीकडं, आता चोरू राहिली ती इथे. तर हे शिंग निघेलं होतं त्याचं इकडं, तर हे आता बरं होऊन गेलं, कारण की त्याला मलमपट्टी केली होती त्याच्यानं. तर ते पलीकडल्याचं जास्त अवघड झालं, तर पलीकडल्याचं दाखवते मी तुम्हाला. तर आता इथे हिरवं आहे, तर इथे खात्या थोडंफार, नाही तर मग काय. तर आता या पाय याला इथे बांधले, तर या पाय याचं बी निघलं होतं तेव्हा मग, तर याचं बरं झालं. त्याला वाटलं की खायला आणलं का नव्हतं, ते पाहू राहिलं. ये.
तर ह्या पा, या पलीकडून आहे ना, हे पा, तर शिंग आहे त्याचं तर है. तर हे शिंग आहे ना त्याचं डायरेक्ट असं मध्ये गेलं ते पा. तर हे शिंग आहे ना, हे पा, लगे त्याला असं गड्ड पडलं, हे पा, गड्ड पडल्यावर नाही झालं त्याला इटी. तर त्याला इटी पा गड्ड पडलं असं. ते असं मुंडकं बाजू गेलं का तावा दिसतं त्याचं इटे असं गड्ड पडल्यावर नाही होईल. तर त्याला तकलीफ होती. तर तकलीफ होती ना त्याच्या ना काय होतं ते असा हात बी लावू देऊन नाही राहिले एकसारखं, त्याला जास्त तकलीफ होऊ राहिली ना त्याची. तर त्याच्या आहे ना ते हात बी नाही लावू देत आणि काही नाही. पण त्याला कसं काढा ते समजून नाही राहिलं आता. तर इटी बांधले त्याला, तर त्याला कसं बांधा, तर म्हणजे बांधायचं म्हणजे असं कसं ते कसं बाजूला होईन तेच कळून नाही राहिलं. आणि ते आईनं असं डोळ्याबशी ना तर त्याचं असं त्रास बी होऊ राहिला त्याला त्याचा. तर कधी कधी बसून राहतं ते, मग ते दुखतं ना त्याचं, तर असं येऊ तेव्हा हात बी नाही लावू देत. इथं मारत गिरत नाही, ते एकदम गरीब आहे. पण मग काय होऊ राहिलं ना, त्या शिंगाच्या ना जास्त त्रास होऊ राहिला त्याला. इथं बारीक बारीक पोरांनी बी धरलं तर काहीच करत नाही ते. तर त्याला पण कसं चट्टा पडला त्याला लगे असं मध्ये, त्याला कसं चट्टा पडला त्याला. तर मधी येऊन गेलं ते पुरं मधी खराब झालं त्याचा पुरा, शिंगाचे आहे ना ते जास्त खराब होऊन गेला त्याचा आता. तर याला काय करा काही समजूच नाही राहिलं. इलाचं काय करा त्याच्यामध्ये उमजतच काम नाही, कारण की असं ते शिंग पुरं मधी चाललं गेलं त्याचं. आणि मध्ये गेल्यामुळं काय होऊ राहिलं त्याचं तकलीफ ज्यादा होत असेल, कारण की ते आता एकदम हाडकावर आहे ना, तर असं याच्या बशी पुरं तर हाडका बसले असल्यामुळं जास्त त्रास होऊ राहिला त्याचा त्याला. तर आता इटी बांधली त्याला, सकाळचं बांधली म्हणा. तर आता चरू राहिली ते इटी, तर त्याला पुरं असं त्या बैलाला जास्त तकलीफ होऊ राहिली त्याच्यामध्ये. त्याला काही इलाज बी नाही, काय करा काही उमजूच नाही राहिलं त्याच्यामध्ये. नाही तर एकदम गरीब आहे ते, मारत नाही काही नाही. तर आमच्या भैयान पूजा बी धरते त्याला, तर काहीच करत नाही ते. आणि पहिली गोष्ट गरीब बैल जास्त करून राहत नसत्या, लहान लहान पोरायला असं जवळ ते येऊ देत नाही ते. पण मग हे एकदम गरीब आहे ना, तर लहान पोरं बी याच्या त्याच्या डोळ्याबशी ना त्याला जास्त त्रास होऊ राहिला त्याचा. तर त्याचं काय करा काही समजून नाही राहिलं आता.
ते लहान लहान पोराला हात बी नाही लावू देत बैल, पण मग काय ना, ती एकदम गरीब आहे तर बारीक बारीक पोरं बी घेऊन पळते त्याला. त्याचं काही टेन्शन नाही, पण मग हे असं कसं राहत असतं, काही काही बैल लय खंताड राहते, मारते मोठाल्या बी माणसाला मारते, पण हे कोणालाच मारत नाही. तैसे तैसे राहते ती. पण मग काय आहे ना, आता ते बैलाला थोडा असा त्रास होऊ राहिला ना, तर त्याच्या आहे ना थोडं हे वाटू राहिलं जरा. तर आता चला चरू राहिले ते इथे. तर असं त्याच्या डोळ्यापाशी व्हायले ते, कारण की काय होऊ राहिलं ना, त्याला काय करा काही समजूच नाही राहिलं. एकदम डोळ्यापाशी गेलं ते आणि तिथे इलाज बी नाही सापडू राहिला काही. असं दुसरं असलं तर मग करतं माणूस, पण मग ते डोळ्यापाशी असल्यामुळं काय होऊ राहिलं, जास्त हे होऊ राहिलं त्याला. तर आता पहा तिथे डोळ्यापाशी ना ते तर काही समजूच नाही राहिलं त्याला काय करा म्हणून सही. तर आता बांधले तिथं. तर मला वाटलं तुम्हाला दाखवा, कारण की कसं राहतं ते बैलाचं म्हणल्यावर थोडं अवघड आहे. माणसाचं म्हणलं तर माणसाचं काही नाही वाटत, कारण की माणूस त्याला बोलता येतं तर ते काही बी म्हणजे असं दवाखान्यात जातं माणूस. आणि त्या जितुरबाचं म्हणल्यावर अवघड काम राहत असतं. त्याचे शिंग मुरले होते तेव्हा त्याला हे केलं होतं म्हणा, ते मल्ल ते आणलं होतं तर ते मग लगट बरं होऊन गेलं, काही वाटलं नाही. पण मग ह्या शिंगायचं म्हणलं तर थोडं अवघडच वाटू राहिलं, काय करा काही समजायचं कामच नाही. आणि त्या आईनं असं डोळ्यापुढे आलं आणि त्याला असं पुन्हा थोडा असं चट्टा पडल्यावानी झाला, त्याला पुरे केस उडून गेले त्याचे. आणि ते पुरा हाडकाला टोचत असेल त्याच्या, आता एकदम मध्ये जाईल म्हणल्यावर असं राहत असतं. तर आता पाहिलं ते असं वाटलंच नव्हतं ते असं शिंगबी मध्ये जाईन म्हणून. पहिल्यानं वर होतं ते, पहिल्यानं नव्हतं मध्ये असं जाईल, पण मग आता हे ना ते मध्ये गेलं. पहिल्यांदा जायला नव्हतं, पहिल्यांदा थोडं वर होतं, पण मग आता काय झालं, मध्ये गेल्यामुळं ना त्याला त्रास होत असं एकसारखा आता. तर आता उभं राहिलं पा ते चांगलं चरत होतं तिथे. तर उभं राहिलं ना काय होतं पुन्हा हे होतं, म्हणजे दुखत असून ते चरत असलं तर काही वाटत नाही, माणसावानीच गंमत आहे ती. त्रास होत असला तर मग हे होतं माणसाला जास्त, असं राहत असतं. तर आता मोकळं आहे बांधायला तर बांधून दिले मोकळं आता सध्या. मग नंतर नाही राहत त्याला चरायला काही बी. नंतर कसं राहत असतं पुरं तिकडे तर काहीच नाही राहिलं, कारण की इथे थोडं पाणी वाहत होतं ना, तर त्याच्या ना थोडं हिरवं आहे, पण मग वर पुरं खुराटून जायला पुरं बैल बांधले तर. तिकडं ते हे तर इकडं बी काहीच नाही चरायला, फक्त तेवढ्याच जागेमध्ये हिरवा आहे थोडं, तर तिथं बांधणं लावले आता. पण मग त्या बैलाचंच काही इलाज करा काही समजून नाही राहिलं. ते असं तोंडापाशी आलं ना त्याच्या जास्त, तर त्याच्या आहे ना असं राहतं काही ना काही काही ना काही टेन्शन राहतच माणसं, मग असं राहत असतं. तर आता त्या बैलाचंच टेन्शन जास्त, त्याला काही इलाजच नाही सापडून राहिला काय करा म्हणून सनी.
तर आता आमचं चालू होता कापूस ना, तर थोडासा राहिलं. काल इतका आभाळ आलता ना, तर आभाळाचे ना असं वाटे काल पाणी येतो काय, पण बरं झालं नाही आला, कारण की आला तर लय नुकसान करतो. जे लहान लहान गहू असले त्याच्यामध्ये बी मग माती चालल्या जाते, अशी खराब होऊन जातो पुरा. तर आता तिकडं झाकले आम्ही मक्का, कालच झाकून ठेवले. आम्हाला वाटलं पाणी येतो का काय म्हणलं, तर मग मक्का झाकून दिली ते आम्ही काल. तर काल थोडे थोडे शितोडे बी यायला सुरुवात झाली, पण शितोडे आले नंतर आणि पुन्हा नंतर उघडून गेलं, मग ते काही नंतर आलेच नाही, असं झालं. बैल पाणी पाजणं लावली वाटतं आता. आता भरपूर टाईम झाला तरी बी 12 वाजले. तर सकाळी बी पाजात ते झडगं सुटेल, थोडं वारं सुटेल, त्याच्या यानं ते पाणी बी पित नाही मग सकाळी. आता नेणं लावलं जाईल पाणी पाजायला. आम्हाला बी जाणे ते थोडंसं कापूस असं राहिले आम्हाला, तर तेवढा कापूसच नाही मग आता.